मित्रांनो, मी चालवतोय BE6 आणि या गाडीमध्ये ना ऑटो पार्कसारखं जबरदस्त फीचर पाहायला मिळतं. आपल्या इंडियन कंपनीला लाईक मिळालाच पाहिजे महिंद्रा. आता ऑटो पार्क कसं काम करतं तुम्हाला सांगतो. आता मी तुम्हाला व्हर्च्युअल पार्किंग करून दाखवणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला पीमध्ये गाडी टाकायची. ओके, त्याच्यानंतर तुम्हाला ऑटो पार्क सिलेक्ट करायचे. ऑटो पार्क सिलेक्ट केल्यानंतर व्हर्च्युअल पार्किंगवर सिलेक्ट करा. ओके, आता हा जो तुम्हाला बॉक्स दिसतोय, म्हणजे तुम्हाला बॉक्स टिक करायचे आणि तुम्हाला कुठे जिथे पाहिजे तिथे बॉक्स तुम्ही गाडी पार्क करू शकताय. सो let's example मी हा बॉक्स इथे घेतोय. ओके, अँड कन्फर्म बोलतोय पहा, अँड then मला स्टार्ट पार्किंग बोलायची एवढंच. ओके, सो मी स्टेअरिंगवरून हात काढलेला आहे, बघू शकता. आणि इथे सांगणार पण किती पुढे मीटर गेल्यानंतर गाडी ब्रेक दाबणार आहे. पहा तुम्ही मित्रांनो, मी स्टेअरिंगवर हात नाही ना, माझा ब्रेकवर पाय आहे. जर कुठलं व्हेकल पुढे मागे असेल तर गाडी आहे ना ऑटोमॅटिकली ब्रेकसुद्धा दाबणार आहे. वाव, ओके, आता गाडी परत पुढे जाईल. आणि लास्ट टर्न गाडी सरळ होण्याचा प्रयत्न करेल, सरळ होईल बेसिकली. ओके, लास्ट तुम्ही मध्ये पण स्टॉपसुद्धा करू शकता पार्किंग जर तुम्हाला वाटतं ओके आहे. So parking is complete. So अशा प्रकारे ऑटो पार्क असिस्ट आपल्याला महिंद्रा BE6मध्ये पाहायला मिळतं.